चल चल पळू मी घेते.
राग आलाय त्याला टिक्का लावल्यावर.
चला चल.
चला
अयो माझा ड्रेस.
चल,
माग माग पळू नका, हिथं एक वाजू नका.
ते बघ, चल चल, ते बघ निघालं बघ, निघालं.
घ्या त्याला उचला. चला उचला घ्या.
त्याला माहिती आहे, लोटू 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 निघतंय ते, माहिती का? खाली जायचं आपल्याला, नाही यायचं खाली, नको. चल की उठ, चल चल उठ, चल की बाब्या, लगेच बाईकवर जायचं आपलं, राईड मारायचं. चल उठ उठ, चल उठ. नाही का बाळा, नको, चल उठ उठ, चल चल. येऊन तर यायचं असतंय, पण नाटक किती करतो रे तू? हम्म? चल उठ चल. ॲ कसं ॲ, चल उठ उठ उठ, चल चल उठ, चल रे उठ, चल चला चल की. अरे Babdya चल इकडून. अरे चल चल, हुशार असतं पोरग. चला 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 चल
चला चालायचं असेल तर पटकन चला.
चल उठ, चल चल, अरे अरे चल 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 इकडे चल, इकडे चल, चला उठा. काय झालं? चला चल, निघाले बघ.
खंजाबाई खंजा होतंय का?
काय होतंय बघू. चल चला, निघाल निघाल निघाल, हुशार असते. आता ह्याचं झालं की ह्याला घेऊन जाऊ. चल चल की बब्या, चल ना. येऊन तर यायचंय, पण किती नाटकं करतो रे बाबा तू. हां त्या बघ काय का. चल पटकन जाऊन येऊ, उशीर झाला. चल चल उठ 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 उठ, चल पटकन बब्या उठ रे, चल ऐ चल उठ उठ. शंभू ते रागावल्या गंध लावल्यामुळं. चल चला उठ उठ उठा, बाईक राईड का, राईडवर जायचं आपल्याला, राईड मारायची बाईकवर. चल उठ बब्या. तो त्याला यायचंच असतंय, पण नाटकं किती करतोय.
घ्या घ्यायचं असेल तर घ्या ना, घ्यायचं असेल तर.
मग काय बघ ये ना ते. चल उठ उठ बब्या उठ, चल चल पटकन. थांब मी जर्किंग घालतो, थांब थांब जर्किंग घालतो Babdya मी. हां जर्किंग घालतो. चल तुला पण न्यायचंय, त्याला न्यायचं. चल उठ उठ, चल चल, हां चल उठ, चल पटकन उठ, चल चल. काय निमताळे रे,
यायचंय तर खरं, मग एवढी नाटकं कशासाठी मला ते सांग. कालिया झालायस ना, चल आता.
किती नाटकं करते बघ ना. चल उठ पटकन. ते बघ
जायचं का नाही जायचं?
ब्रावणे गंध पुसू नको त्याचा, एक तर चिडलंय ते माझ्यावर, ते टिक्का लावलाय म्हणून.
बहुतेक नाही त्याचा मूड जायचा.
मूड नाही का तुझा? मूड नाही का बाब्या?
नाही.
नाही, चल.
मग शंभूला घ्या त्याला
चल, मी शंभूल नेईन मग. मी शंभूल घेऊन जाऊ का?
मी चेंज करतो, नाही यायचं मला.
बब्या, बब्या, शंभूल घेऊन जाऊ? बरं, मग शंभूल घेऊन जातो. तुला नसं यायचं तर. हां, चल मग चल. मूड नाही कुशल ह्याचा, ह्याच्या मूडवर चालावं लागतंय सारं. जाऊ का शंभूल घेऊन बब्या? कुठं निघाले हो? जाऊ दे मग, ह्याला नको, त्याचा ड्रेस काढ, मी शंभूल घेऊन जातो. चल चल आपलं तू, हा तुला ड्रेस घालतो मी. चल थांब, ड्रेस आणतो मी तुला, ड्रेस आणतो मी. हां, कसं बघते रे. <laughs> नेणार आहे तुला, काळजी करू नको.